बोल सोल.
पेड दर्शन वाढले, 1000 आणि 500 रुपये केले.
काय वाटतं?
काय वाटते तुम्हाला भाविक म्हणून?
कसं तर मला तर प्रामाणिक असं मत आहे की कोणी पेड दर्शन करून जाऊच नये. हा आपला धार्मिक, आपला धर्माचा विषय त्याच्यामध्ये.
इकडे बघा.
आणि जर बाहेर जर पैसे वाढले असतील तर हे चुकीचं आहे खरंच वाटते. आणि पेड दर्शन असलं पण पाहिजे, कारण की जे बाकीचे बाहेरून लोक येतात, टुरिस्ट लोक, त्यांना आपल्या भारतातले प्रत्येक स्पॉट जे आहेत ते त्यांना पण घेण्यात आले पाहिजे, त्यामुळे ते लवकर त्यांचा फायदाही होतो. तर एका मार्गाने चुकीचं आहे आणि बरोबरही आहे असे मला वाटतं.
शुल्क वाढवले त्याबद्दल काय सांगाल?
नक्की त्याच्याबद्दल आहे तर त्यांचा आता जे ह्या ठिकाणचं आपलं प्रशासन आहे त्यांचा तो निर्णय असेल, त्याच्या असेल, त्यांची कमिटी असेल, तो त्यांचा निर्णय याच्यामध्ये आहे.
हा दादा निर्णय कमिटीचाच आहे, कमिटीनेच हा निर्णय घेतला. मग 200 ते 500 1000 या
नाही ना, बरोबर तो, हा ते बरोबर आहे, वाढवणं चुकीचं आहे, बरोबर आहे.
या बाई.
पण त्यांचं जे अगोदरचं मिनिमम त्यांचं किती होतं?
500 रुपये होतं, आता 1000 रुपये, 500 रुपये केले.
हा, मग तेवढंच ठेवलं पाहिजे माझ्या मते तरी.
नाव सांगा.
माझं नाव रुपेश जाधव, गाव माझं.
गाव?